आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास माशे ते हनुमान निमित्त जत्रा भरते ही जत्रा होऊन आता महिना उलटणार आहे मात्र जत्रे दरम्यान निर्माण झालेला कचरा अद्याप उचलण्यात आलेला नाही काणकोण तालुक्याच्या लोलये पोळे पंचायतच्या चैत्र पौर्णिमा हनुमान जयंती जा झाली आणि हनुमान जयंती जा जातक जे जा फेरीवाले आईले आणि फेरीवाल्यांनी पळय हे सगळे प्लास्टिक ही प्लास्टिकाची खुर्ची आणि हे फुल्ल प्लास्टिक जे असा हे रस्त्याच्या सायडीक जो समुद्र असा जी नदी आता ती फुल्ल प्लास्टिक उडला हे प्लास्टिक अजून म्हणल्यार काढलं ना आणि हे जर प्लास्टिक अशेंच उरत जाल्यार हे फुल्ल समुद्रान वतले आणि समुद्रान वतरी हे खंय पावता आणि हाजे किती जाता हे कांय खबर ना पूण तुमी पळोवपाक शकतात जात्रा जवळ जवळ पंधरा दीस सुमार झाले आता ये आमची ऑथोरिटी खू नदल्या म्हणून एक मोठा प्रश्न निर्माण झाला आणि हे जर प्लास्टिक सगले समुद्रांत गेले जे हा दुष्परिणाम जो जातलो हा जबाबदार कोण असे आता एक बोवाळ पसरला हे पण हे सगळे प्लास्टिक जात्रेचे जे फेरीवाले आयल्ले ह्या फेरीवाल्यांनी फुल्ल प्लास्टिक फुडोन हंग गेल्ले आसात आनीक खरें म्हटलं जाल्यार ऑथरिटी जी आमची आसा पंचायत असा ताणे हंगा लक्ष घालपाची खूब गरज दिशिल्ली पूण अजून म्हळ्यार तशें घडना आनी हें प्लास्टीक जें आसा आता पळयात आनी हांगा फुल्ल प्लास्टिकान हे जागो भरिल्लो आसा आणि हे थोड्या दिसांनी गालजीबाग वचपाचें आसा काणकोण तालुक्याच्या लोलये पोळे पंचायत शाळेक माशां म्हणतात तेवीस चार दोन हजार चोवीसांक हनुमान जयंती झाली आणि हनुमान जयंती जाता हांगा फुल्ल फेरी येतात आणि फेरी ते त्यांचे जे जा सामान घेता आणि भायले प्लास्टिक उरतं ते प्लास्टिक सगळे हंगा आसा आणि आता आणि एक म्हयने भितर पाऊस येतलो आणि हे ये पाऊस आले की वाऱ्याचे सगळे समुद्रांत वतले आणि समुद्रात प्लास्टीक गेल्या कारणान मोठा प्रॉब्लेम जातलो खरं म्हटलं जाल्यार जेन्ना प्लास्टिक या रस्त्यार पडिल्ले उरता तेना कॉन्सर्न ऑथॉरिटी जो पंचायत आणि हे सगळे करपा करता पण आमगेली ऑथॉरिटी खंय न्हिदल्या काय खबर ना वचत ती प्लास्टिक प्लास्टिक जाला आणि हे समुद्रान खंच्या वेळार वचू शकता लागून कॉन्सर्न डिपार्टमेंट असा तांणी तिथल्या बेगीन हांगा हो येवचें आणि हे सगळे प्लास्टिक गोळा करून वरचे असे पब्लिकेन डिमांड केला कारण पसून पोल्युशन जातलें आणि समुद्रांत गेले आणि प्रॉब्लम जातो असे लोकांचे म्हणणे असा इन गोवा खात्री काणकोण आगस लोय प्रवाह क्रमांक नऊ मध्ये असलेल्या बालवाडीत मूलभूत सुविधा नसल्याचं वृत्त इन गोवानं प्रसिद्ध केलं होतं या बालवाडीत जाण्यासाठी रस्ता देखील वृत्त प्रसिद्ध करण्यात आले मात्र याची दखल घेण्यात आली नाही योगायोगानं ना हीच बालवाडी नुकत्याच संपन्न झालेल्या निवडणुकीसाठी मतदार केंद्र म्हणून निश्चित करण्यात आले होते यासाठी सरकारी अधिकाऱ्यांच्या सोयीसाठी सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध केल्यानं पालकांनी आश्चर्य व्यक्त केले काणकोण तालुक्याच्या लोलये पोळे पंचायतच्या एरियेक वार्ड नंबर ण नऊ आगस सरकारी प्राथमिक विद्यालय आगस आशिली आणि जेन्ना विद्यालय बंद झाले नंतर हांगा बालवाडी सुरू झाली आणि बालवाडीक वयर वतलो भुरग्यांक जाल्यार हांगा रोड नाशिल् पायवाट सारखी नाशिली पण जेन्ना लोकसभेचे इलेक्शन डिक्लेअर झाले तेन्ना हांगा ॲटोमॅटिक वाट तयार झाली ती पोळपूक शकतात आणि हे पहिले स्कूल आशिली ती बालवाडी झाल्या ह्या बालवाडीन भुरगीं शिकपाक शिकपली त्यांना ह्या बालवाडीन टॉयलेट एक ना आणि बोळ केला त्यानंतर कन्सर्न ऑथॉरिटी जी आसा जी हांगा येवन चेक केले त्यांना टॉयलेटीची परिस्थिती किती की हांगा वयर उदकाची टँक नाशिल्ली ही साधीच हें आशिल्ली आणि सकयल बालवाडीची भुरग्यांक दोन नंबरां वतली जाल्यार पळय हांगा वेवस्था आशिल्ली आणि जे एक नंबर दोन नंबर उरता ते सेफ्टी टँक पण उरता तातून वच ही परिस्थिती आशिल्ली आणि ह्या परिस्थितीन कितल्याशा पालकांनी बोवाळ केलो पण हंगा तसेच ॲक्शन घेतले ना हे सगळे उघड्याचे आशिले आणि ह्या उघड्याचे एक नंबर दोन नंबर वचपाची परिस्थिती नाशिल्ली ह्या लहान भुरग्यांक एक नंबर दोन नंबर खातीर टॉयलेट बांदात आणि उदक दियात पण वारंवार लोक मागताले पालक मागताले गांवचे लोक मागताले पण कोणाकूच कॅर केलं ना पण जेन्ना इलेक्शन डिक्लेअर झाले हांगा वोटींग दिवपाक लोक येतात आणि अधिकारी हांगा आल्यात आणि तांकां एक नंबरात दोन नंबराक त्रास जावचो ना नजो पण ही बायो टॉयलेट ही हाडून दवरिल्ली आसा जर अधिकाऱ्यांक एक नंबरा दोन नंबरा बायो टॉयलेट बसोवपाक शकता जाल्यार जी आमची बालवाडीन भुरगीं येतात तांका वायट परिस्थितीन कित्याक दवरतात असे म्हणून पालक आणि लोक प्रश्न करतात ही ती बालवाडी पहिली सरकारी प्राथमिक विद्यालय आणि आता ही बालवाडी झाल्या इलेक्शनाक जे अधिकारी हंगा असतात प्रिसायडींग ऑफिसर बाकीचे अधिकारी व्यवस्था जर करतात जे अशी बालवाडीक बी करची म्हणून लोकांचा डिमांड आशिल् ही परिस्थिती हंगा निर्माण झाली असा काणकोण तालुक्याच्या लोलये पोळे पंचायतच्या व वार्ड नंबर डो आगस्ट लोलये हांगा पहिली सरकारी प्राथमिक विद्यालय चलताले आणि ते बंद पडतरी हातून बालवाडी सुरू झाली आणि बालवाडी सुरू होतरी लहान लहान भरग्या बालवाडीत येऊप लागली पण जे लहान लहान भरगी बलवाडी येताली तेलभूत सुविधा दिवप गरज असते रस्त्या वेळ वयर येतलो जाल्यार सारकी वाट नाशिल्ली टॉयलेटीन वतले म्हणल्यार टॉयलेट उघडी साधी एक बारीक हे बसवून दरिल्ले आसा आणि ते फुल ओपन त्यानंतर आम्ही न्यूज करतरी ऑथॉरिटीक जाग आली आणि ऑथॉरिटी हिंून पोकून गेली त्यानंतर काहीच हालचाल ना आता इलेक्शन असा सेंट्रल गोर्मेंटा इलेक्शन चालू झाला आणि इलेक्शन चालत तरी जे काही हंगा अधिकारी येतात ते वयल्यान सकल सकल्यान वर येतात तेव्हा सुरक्षित येऊचे म्हणून शिमिटाचा रोड तांका एक तांकारात किंवा दोन नंबर टॉयलेटीक जाय जाल्यार बायो टॉयलेट पूण आमची जी माणकुली भुरगे हांगा शिकतात किंवा बालवाडीन येतात त्या भुरग्यांक जर एक नंबरात दोन नंबरात दो जर जाल्यार ही टॉयलेट ना टॉयलेटीचे बारीक बेसीन बसवले आसा पण थंय जर एक नंबरात वत दोन वतलो जाल्यार परिस्थिती सामकी बिकट असा पूर्ण सरकाराक आणि कन्सर्न ऑथॉरिटी जी आसा त्या ऑथॉरिटीक पडिल् ना नाशिल्लें तुमी तुम्ही शकतात वयर उदकाची टाकी बसयल्या बायो टॉयलेट बसयल्यात जर अधिकारी उगड्यार वचूंक शकनात एक नंबरात दोन नंबरात जाल्यार आमची ल्हान माणकुली भुरग्यांक कशी वतली म्हूण लोकांनी प्रश्न केला पूण सरकाराक खंयच जाग आले फक्त इलेक्शन तरी, तरी बायो टॉयलेट आणि बाकीची जी सुविधा आसा तो दिल्या कारणान आमची जी हांगा भुरगीं शिकतात त्या भुरग्यांक किंमत ना कितें असो आतां लोक प्रश्न करतात इन गोवा गांवकार काणकोण